आणि सर्वात काय आहे की हॉकर्स आता सध्या बघताना आपण हुतात्मा पार्कचा जो रोड आहे आणि लक्ष्मीपुरीतला रोड, ह्या सगळ्या दोन्ही तिन्ही रोडच्या मध्येच हॉकर्स आहेत.
हो. रोड आहे. बरोबर. लवकर सर.
तर त्यावेळी आम्ही एकदा आयुक्तांना असं प्रपोजल दिलं होतं की आपला जो मध्ये जयंती नाला जातो, त्या जयंती नाल्यावर तुम्ही थोडासा अप करून थोडा स्लॅब टाका आणि त्या पॅसेजमध्ये तुम्ही सगळे हॉकर्स बसवा, जेणेकरून तुमचे रोडवरचे हॉकर्स सगळे कमी होतील.
हं.
पण त्याला देखील तसा फारसा रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि आता सध्या महालक्ष्मी मंदिरला येणाऱ्या लोकांची संख्या पण खूप आहे.
हो.
आम्ही आता एकच सरस्वती टॉकीजचं पार्किंगचं लॉट्स आता तो पण अर्धवट पण ठीक आहे, बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे. अशा काही पार्किंगचे स्पेसेस आहेत. आता हुतात्मा पार्कच्या समोरचा पार्किंगचा स्पेस इतका चांगला आहे आणि त्यामागं महानगरपालिकेचीच जागा परत एक आहे आणि हा वाहनतळाचं रिझर्वेशन मोठं पार्किंग होऊ शकतं. म्हणजे साऊथमधनं येणारी महालक्ष्मी मंदिरासाठी जे भाविक आहेत त्यांना पार्किंग इथं होऊ शकेल. कोकणातनं येणाऱ्या लोकांना पार्किंग परवा सरस्वती टॉकीज इथं होऊ शकेल.
सरस टॉकीज.
हं.
इकडून पुण्या मुंबईतनं लोकांना येणारे पार्किंग आहे ते आपल्या गाडी हे आहे ना, विनस टॉकीजचं जे रिझर्वेशन आहे तिथं होऊ शकेल.
बरोबर.
तसं पावसाळ्यात तर दिवस किती असतात, हार्डली एक महिनाभर पाऊस असतो. ते जर पार्किंग तिथं लवकरात लवकर झालं, 1 2 3 पार्किंग, तर बऱ्यापैकी एक हजार एक गाड्यांचं पार्किंग होऊ शकेल. आणि मग कुठं तुमचं आणि बिंदू चौकातलं पार्किंग पण चांगलं डेव्हलप करायला पाहिजे होतं, पण ते आज सगळे जे चालू आहे तेच एकाच कॉन्ट्रॅक्टरला चालू आहे.
नाही.
म्हणजे हे जर 4 पार्किंग झाले तर बऱ्यापैकी कोल्हापूरची पार्किंगची समस्या भाविकांसाठी ती दूर होऊ शकेल.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353.